दाभाडी येथून दुचाकीने घरी परत जाणाऱ्या व्यापाऱ्याला तिघांनी रस्त्यात अडवून गावठी कट्ट्याचा धाक दाखवत 50 लाखांची खंडणी मागितली आणि त्यापैकी 4 लाख रुपये लुबाडून पसार झाले. ही घटना गुरुवारी 29 मे रोजी सायंकाळी 6 ते रात्री 9 वाजेच्या दरम्यान दाभाडी ते जालना येथील घरापर्यंत घडली. जालना येथे राहून दाभाडी येथे व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या घटनेमुळे जिल्ह्यात पोलिसांचा धाक संपल्याचे उघड झाले. याविषयी सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की चंदन बसंतीलाल गोलेच्छा वय वर्षे 49 हे जालन्यात वास्तव्यास असून दाभाडी तालुका बदनापूर येथे त्यांचे किराणा दुकान आहे. त्यामुळे ते दररोज दाभाडी येथे दुचाकीने ये जा करतात. दिनांक 29 मे रोजी ते नेहमीप्रमाणे सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास दाभाडी येथून दुचाकीने जालन्याकडे निघाले असता या दरम्यान तिघांनी त्यांची दुचाकी चंदन गोलेच्छा यांच्या दुचाकीसमोर आडवी लावून त्यांना रोखले. यावेळी एकाने गावठी कट्टा काढून चंदन गोलेच्छा यांच्या डोक्याला लावत त्यांचे अपहरण केले. यावेळी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून 50 लाखांची खंडणी मागण्यात आली. मात्र एवढी मोठी रक्कम सोबत नसल्याचे चंदन गोलेच्छा यांनी सांगितले. असे सांगितले असता तिघांनी त्यांना दुचाकीवरून जालना येथे आणून पुन्हा नवीन मार्केट यार्ड समोरील गोरक्षक पांजरपोळच्या जागेत गावठी कट्ट्याने ठार करण्याची धमकी दिली. तेथून या तिघांनी चंदन गोलेच्छा यांना त्यांच्या संभाजीनगर परिसरातील आस्था हॉस्पिटलच्या बाजूला असलेल्या घरी आणून 50 लाख रुपये मागितले. मात्र घरी फक्त 1 लाख रुपये असल्याचे त्यांनी सांगितले. ते देऊन चंदन गोलेच्छा यांनी त्यांच्या मित्राकडून 3 लाख मागून एकूण 4 लाख त्यांना दिल्याचे समजते. घटनेला 3 दिवस उलटूनही तपास अद्याप शून्यच. जिल्ह्याच्या ठिकाणी वास्तव्यास राहून दररोज ग्रामीण भागात व्यवसाय करण्यासाठी ये जा करणाऱ्या जिल्हाभरातील व्यापाऱ्यांच्या मनात या घटनेनंतर धडकी भरली आहे. या घटनेला 3 दिवस उलटले तरी अद्याप आरोपी मोकाटच. पोलिसांना आरोपीची छायाचित्रे, नावे आणि पत्ते सांगूनही पोलीस आरोपीपर्यंत पोहोचू शकले नसल्याने व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिक तीव्र संताप व्यक्त करत आहेत. सतारा बाजार पोलीस ठाणे हद्दीत चोरांना सुगीचे दिवस आले आहेत असेच म्हणावे लागते. पोलीस निरीक्षक संदीप भारती हे कारवाई कधी करणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. या व्यापाऱ्यांचे कुटुंब भयभीत असून त्याच्या जीवाला धोका असून सुद्धा पोलीस निरीक्षक संदीप भारती शांत का, कारवाई कधी, हा सर्वसामान्य नागरिकांमध्ये पडलेला प्रश्न आहे. या घडलेल्या घटनेची हकीकत चंदन बसंतीलाल गोलेच्छा यांनी त्यांची प्रतिक्रिया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. पाहुयात. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
माझं नाव चंदन बसंतीलाल गोलेच्छा. मी राहणार जालन्याचा, पण दाभाडीला माझं किराणा व्यवसाय आणि शेती असल्या कारणानं मी रोज ये जा करतो.
गुरुवारी संध्याकाळी 6:15च्या दरम्यान मी दाभाडीहून निघून जालन्याला येत असताना मला दाभाडीहून 3-4 किलोमीटरला तीन आरोपींनी माझी मोटरसायकल अडवून आणि गावठी कट्टा लावून मला किडनॅप केलं आणि पैशाची 50 लाखाची खंडणी मागितली. मी त्यांना म्हणलं, बाबा, मी 50 लाख रुपये देऊ शकत नाही, माझ्याकडे आहे पण नाही. तर त्यांनी मला जोरा जबरदस्ती करून तुम्ही पैसे मला द्यावंच लागेल, नाही तर मी तुम्हाला जीवे मारतो, असं करत करत त्यांनी मला जालन्याला आणलं आणि मला काही ना काही तुम्ही आत्ता पैसे द्या आणि बाकीचे पैसे तुम्ही 2 दिवसानंतर द्या. जर तुम्ही पोलिसाला जर सांगितलं तर मी तुम्हाला तुमच्या परिवाराला जीवे मारून टाकल, असं करून आमच्याकडून त्यांनी आमच्या घरी 1 लाख रुपये होते वडिलाजवळ, पण त्यांनी पुन्हा आम्हाला पैसे डिमांड केली नाही तर मग तुमच्या वडिलाला यांना घरात येऊन धमकी देऊन आम्हाला बलजबरी मला बाहेरून पैसे आणावं पडले. आमच्या मित्राकडून 3 लाख रुपये मला आणावं लागले आणि त्यांना 4 लाख रुपये मी दिले. त्यावेळेस ते इथून गेले आणि मला त्यांनी ही धमकी दिली की जर ही पोलिसात केस केली तर मी तुम्हाला जीवे मारल आणि नाही तर मला 46 लाख रुपये मला 2 दिवसानंतर लागतात. मी भीतीपोटी दुसऱ्या दिवशी ती कंप्लेंट केली, पोलिसांना सांगितलं सगळ्या गोष्टी. आरोपीचे एक जो आरोपी ओळखत होता त्याचंही नाव सांगितलं. सदरील तपास चालू आहे असं पोलीसवाले म्हणतात आणि पोलीसवाल्याकडून मला फार अपेक्षा आहे लवकरात लवकर त्यांनी याचं छडा लावावे आणि माझ्यासारखे ज्या आता जे खंडणे आहे, जे म्हणजे इतका मुजोरपणा झाला त्याच्यावर त्यांनी चाप बसवावा, इतकी माझ्याकडून फार अपेक्षा आहे.
सध्या जालना शहरात क्राईम रेट खूप वाढलेला आहे. वारंवार अशा घटना घडत आहेत. अद्यापही पोलिसांना आपण माहिती दिली, पण अद्यापही कुठले चोर किंवा त्यांनी पकडलेले नाही. तर पोलिसांच्या संदर्भात काय सांगाल आता?
मला पोलिसाकडून खूप अपेक्षा आहे, बरोबर आहे, पण आता सध्या तर काही झालं नाही. त्यांना तसं डिटेक्ट पण केलेलं आहे मी आरोपीचं. ते म्हणतात तपास चालू आहे आणि आज माझी आशा अशी वाटते का होईल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.